पैगंबर जयंतीची मिरवणूक 16 ऐवजी 19 सप्टेंबर रोजी, जिल्हाधिकारी कार्यालयात शांतता कमिटीच्या बैठकीत निर्णय. गणेशोत्सव आणि ईद मिलादुन्नबी तथा मोहम्मद पैगंबर जयंती एकच दिवशी येत असल्याने धुळे जिल्ह्यातील सर्व मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात शांतता कमिटीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. या बैठकीत उपस्थित सर्व मुस्लिम बांधवांच्या सहमतीने दिनांक 16 सप्टेंबर रोजी ईद मिलादुन्नबी तथा पैगंबर जयंतीच्या निमित्ताने निघणारी मिरवणूक ही 19 सप्टेंबर रोजी संपूर्ण जिल्ह्यात निघणार आहे. या बैठकी दरम्यान गणपती उत्सव त्याचबरोबर मोहम्मद पैगंबर जयंती या दोन्ही सणांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा पार पडली आहे. गणपती उत्सव आणि पैगंबर जयंती मिरवणूक एकाच दिवशी येऊन त्या दरम्यान गोंधळ निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे या शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये पैगंबर जयंती निमित्त काढण्यात येणारी मिरवणूक ही 19 तारखेला काढण्यात यावी अशा सूचना करण्यात आलेली होती. यावर शांतता कमिटीच्या सर्व मुस्लिम पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात सकारात्मक भूमिका दाखवत 19 तारखेला ही मिरवणूक संपूर्ण जिल्ह्यात काढण्यास सकारात्मकता दाखवली असून यावर सर्व शांतता कमिटीच्या पदाधिकारी व सदस्यांनी होकार दर्शवला आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांतर्फे संपूर्ण जिल्हावासियांना या सणासुदीच्या काळामध्ये शांतता कायम ठेवण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आल्या असून कुठल्याही आक्षेपार्ह घटना घडू नये यासाठी सर्वांनी दखल घेण्याची आवश्यकता असल्याचा देखील सूचना यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी शांतता कमिटीच्या बैठकीदरम्यान दिल्या आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मिलाद आणि गणेशोत्सव या दोनही जे काही सणांचे विसर्जन जे आहे ते एका दिवशी येत असल्यामुळं आज आम्ही या ठिकाणी मुस्लिम समाज बांधवांच्या सोबत पीस कमिटीची बैठक ठेवलेली होती आणि त्यांच्या सर्वांच्या सहमतीनं आणि त्यांच्या सहकार्यानं त्यांनी त्यांची जी काही 17 तारखेला असलेली त्यांची ईद मिलादची मिरवणूक त्यांनी 19 तारखेला करण्याचं मान्य केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या आम्ही त्यांना मीटिंगमध्ये पण आम्ही त्यांच्या ज्या सूचना होत्या त्या सगळ्या सूचनांच्यावरती कारवाई करण्याचा आम्ही निश्चित केलेला आहे. या निमित्तानं शहरामध्ये जे काही स्वच्छता आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, पाण्याची व्यवस्था आहे, या सर्व बाबींचं च्या बाबीविषयी कारवाई करण्याच्या विषयी महापालिका आयुक्त या ठिकाणी आहेत, त्याही त्या ठिकाणी त्यांनी त्यांनी एक कारवाई करण्याचा निश्चित केलेला आहे. लागणार असलेला ॲडिक्वेट बंदोबस्त प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे लागेल त्या ठिकाणी करण्याचं पोलिसांनीही त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि अतिशय चांगल्या आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या आमच्या ही ईद ए मिलादच्या अनुषंगाने घेतलेली पीस कमिटीची बैठक या ठिकाणी संपन्न करण्यात आली. माझी या निमित्तानं जिल्ह्यातील आणि शहरातील सर्व मुस्लिम बांधवांना या या ईद ए मिलादच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना मी एकच आवाहन करेन की अतिशय शांतपणे, अतिशय चांगल्या पद्धतीनं, कोणालाही याच्यापासून आपल्याला कोणाला शांतता कुठे भंग होणार नाही किंवा कोणालाही आपल्यामुळं कुठेही अडचण होणार नाही, अशा पद्धतीचं आपलं वर्तन या पूर्ण निमित्तानं, या 10 दिवसाच्या आणि ईद ए मिलादच्या निमित्तानं व्हावं, एवढी आपल्या सर्वांना नम्रपणे आवाहन करतो.
16 सितंबर को पैगंबर जयंती है सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है और 17 सितंबर को गणेश विसर्जन का त्यौहार आ रहा है. दोनों त्यौहार साथ में होने से आपस में कोई टकराव ना हो, शहर का वातावरण शांत रहे, शहर में अमन और सलामती बनी रहे. इसलिए धुलिया सीरत कमेटी ने और मुस्लिम समाज की ओर से ये फैसला किया गया जिलाधिकारी ऑफिस में कि जो 16 तारीख को प्रोसेशन निकलने वाला है पैगंबर साहब की शान में, वो प्रोसेशन जो है 16 तारीख को ना निकालते हुए और 17 तारीख को जो गणेश विसर्जन का त्यौहार मनाया जा रहा है उसका आदर करते हुए 19 तारीख को प्रोसेशन निकलेगा. इंशाल्लाह 19 तारीख को सुबह 11 बजे मछली बाजार से प्रोसेशन निकलेगा और अंजान शाह रहमतुल्लाह अलैह पे ख़त्म होगा. मेरी तमाम शहरवासियों से अपील है, दरख्वास्त है, गुजारिश है कि 16 तारीख के बजाय हम लोग 19 तारीख को ये त्यौहार मनाएंगे और खुशी के साथ मनाएंगे, अमन और शांति के साथ मनाएंगे. जय हिंद.